पिंपळगाव बसवंत शहर हादरले. पिसाळलेल्या कुत्र्याने तब्बल तीस जणांचा घेतला चावा.
चावलं.
काय नाही, हे काय नाही, त्यात स्टँडच नाही येत.
तुला पण चावलंय बाळा? मला पण चावलंय. तुला पण चावलंय?
पिंपळगाव नगर परिषदेच्या हद्दीत पिसाळलेल्या कुत्र्याचा वावर वाढला असून एकाच दिवशी तब्बल तीस नागरिकांना चावा घेतला आहे. पिसाळलेला कुत्रा शहरात फिरत असल्याने दोन दिवसांपासून नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली होती. दरम्यान नगर परिषद कर्मचाऱ्यांनी पिसाळलेल्या कुत्र्याचा त्वरित बंदोबस्त केला. मात्र सदर पिसाळलेला कुत्रा अन्य कुत्र्यांना चावलेला असल्याने ती कुत्री देखील पिसाळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शाळा, महाविद्यालये आणि परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्या कुत्र्यांचाही तात्काळ बंदोबस्त करावा, तसेच प्राथमिक रुग्णालय तसेच उपजिल्हा रुग्णालयात औषधांचा पुरवठा करावा आणि शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी माजी सरपंच भास्करराव बनकर आणि नागरिकांनी केली आहे.
पिंपळगाव शहरामध्ये सकाळपासनं N D C bank colony, Shirasgaon road, Murtinagar, Urja hotel, bus stand ते फाट्यापर्यंत मोकाट आणि पिसाळलेल्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला होता. पंचवीस ते तीस लोकांना कुत्र्यांनी चावा घेतला. दोन तीन लोक जास्त त्यांचे रक्त काढल्यामुळे दोन तीन पेशंट नाशिकला सिव्हिलला पाठवले. त्याचं कारण की जी काही लस उपलब्ध पाहिजे ती लस ना पी एस सीमध्ये आहे ना जिल्हा उपरुग्णालयामध्ये आहे. मी जनरल डॉक्टरांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की ती लस आमच्याकडे नाही आहे. कदम मॅडमने सांगितलं का प्रथम उपचार आम्ही केले, परंतु पुढचं जी जास्त इजा झालेली असती त्याला एक ठराविक इंजेक्शन लागतं, ते उपलब्ध नसल्यामुळे पेशंटला नगर परिषदेच्या ॲम्ब्युलन्समध्ये नाशिकला पाठवले सिव्हिलला. परंतु नगर परिषदेने या बाबतीत सतर्क राहायला पाहिजे. जे मोकाट जनावरं आहे त्याचा बंदोबस्त केला पाहिजे आणि शासनाने किंवा काही जिल्हाधिकारी किंवा जिल्हा अ, डी एच ओ असतील जिल्हा परिषदेचे, यांनी या ग्रामीण भागात ही जी लस आहे कुत्र्याची, ही लस पुरवली पाहिजे, जेणेकरून असे संभाव्य धोके होणार नाही. आणि त्वरित या बाबतीत नगर परिषदेने सी ओला आम्ही निवेदन देणार आहोत की या बाबतीत आपण त्वरित कारवाई करावी आणि होणारे संभाव्य धोके टाळावे, अशी मी प्रशासनाला आणि सरकारला मी विनंती करतो.
आज पिंपळगाव शहरामध्ये साधारण सकाळी अकराच्या दरम्यानमध्ये बस स्टँड ते एस बी आय बँक या दरम्यान काही मोकाट कुत्री त्या ठिकाणी फिरत होती. त्यातील एका कुत्र्याने साधारण तीस ते चाळीस नागरिकांना, काही विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चावा घेतला आणि त्यांना तात्काळ या पिंपळगावातील आरोग्य केंद्रामध्ये लस उपलब्ध करून त्यांना त्या पद्धतीचं इंजेक्शन देण्यात आलेलं आहे. खरं तर पिंपळगाव शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून नाशिक असेल, इतर गावातील भटकी कुत्री ज्याला म्हणता येईल ती पिंपळगाव शहरामध्ये त्या ठिकाणी सोडली जातात आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने पिंपळगावातील नागरिक असुरक्षित झाले. आज जो काही प्रकार या ठिकाणी झाला, खरं तर मी नागरिकांना या ठिकाणी आव्हान करतो, गावामध्ये किंवा आपल्या गल्लीमध्ये जर लहान मुलं खेळत असतील तर त्यांना त्या ठिकाणी आपण आपल्या मुलांची काळजी घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं, ही जी काही भटकी कुत्री या पिंपळामध्ये आणून सोडली जातात, असे कोण लोक असतील किंवा अशा काही संस्था असतील असं आम्हाला आढळल्यास आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. कारण ज्याप्रमाणे शहरातील नागरिक सुरक्षित राहिले पाहिजे असं वाटतं, त्याचप्रमाणे ग्रामीण भागात नागरिक राहत नाहीत का? तर ग्रामीण भागात पण नागरिक राहतात. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा या ठिकाणी महत्त्वाचा असल्यामुळे पुढच्या काळामध्ये नागरिकांनी याची काळजी घ्यावी असं आव्हान मी पिंपळगाव शहराच्या वतीने या ठिकाणी करतो.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली कदम, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड येथे कार्यरत आहे. आज दिनांक एकतीस डिसेंबर वर्षाअखेरीस स्टँडच्या बाहेर एका पिसाळलेल्या कुत्र्याने कमीत कमी बारा लोकांचा चावा घेतला आहे. त्यातही ते साधारणतः अकरा जणांना डीप वुंड्स आहेत, पण त्यातलं एक अतिगंभीर असलेलं आजोबा आहेत, त्यांना आम्ही नाशिक सिव्हिल येथे पुढच्या इंजेक्शनसाठी रेफर केलेलं आहे. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इथे आपण सर्व रुग्णांना टिटॅनस आणि श्वानदंशाची जी लस आहे जी आपल्याकडे अवेलेबल आहे तर ती आपण प्रत्येकाला दिलेली आहे. तर सर्व नागरिकांसाठी एक सूचना आहे, माहिती वजा एक मी सांगते की जेव्हा केव्हा आपल्याला श्वानदंश होतो, कुत्र्याचा चावा किंवा कुठलाही सस्तन प्राणी म्हणजे अगदी मांजर असेल, उंदीर असेल, चिचुंद्री असेल, माकड असेल, तर असं जर जेव्हा आपल्याला दंश होतो तर सर्वप्रथम प्राथमिक उपचार असा केला पाहिजे की ती जखम स्वच्छ पाण्याने, एकदम वाहत्या पाण्याने धुतली गेली पाहिजे आणि मग डॉक्टरी सल्ल्याने पुढचा उपचार केला पाहिजे. आपल्या इथे प्राथमिक आरोग्य पिंपळगाव येथे श्वानदंशाची लस उपलब्ध आहे.
अ, अ, याच्या दोन तीन दिवसापासून रुग्ण वाढतंय का श्वानदंशाचे काही?
नाही, कायमच आपल्याकडे कमीत कमी पाच ते दहाची रोजचेच आपल्याकडे रुग्ण असतातच.
दररोज हा. आणि म्हणजे जवळपास आतापर्यंत किती रुग्ण झाले असतील? एका एका दो
महिन्याला आम्ही सरासरी पकडून चला तुम्ही का नव्वद.
नव्वद नऊ नव्वद ते नव्वद ते शंभर रुग्ण.
नव्वद ते शंभर असतातच. हा, महिन्याला आपली तेवढी ती ओपीडी असते. पण अचानक ते आज पिसाळलेलं कुत्रं असल्यामुळे ते अचानक एक दहा पंधराच्या दहा पंधरा मिनिटाच्या याच्यातच आज तेवढे बारा तेरा लोक आले.
ओके. आज जास्त प्रमाणात. म्हणजे या या म्हणजे या दोन तीन दिवसापासून अ, जास्त केसेस येत आहे का?
नाही, रुटीनली असतातच तेवढे.
हा, रुटीन. ओके.